लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींनो, तुमची आता प्रतीक्षा संपली आहे. आता बटन दाबले की थेट तुमच्या बँक खात्यावरती फक्त जून महिन्याचा 12वा हप्ताच नाही तर साधारणतः आता 2 ते 3 योजनांचे पैसे थेट आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता मोठी रक्कम ही म्हणजेच की चांगली रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता राज्य सरकारने जून महिन्याच्या 12 हप्त्याच्या वाटपाची पूर्ण तयारी या ठिकाणी केली असून आता जून महिन्याच्या 12 हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हस्तांतरित करण्यामध्ये येणार आहे. आता फक्त बटन दाबण्याचे बाकी आहे, म्हणजेच की बटन दाबले की थेट तुमच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जून महिन्याचा 12 हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता जून महिन्याचा जो 12 हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना एकूण 3000 रुपयांचा तर काही लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारने या संदर्भामध्ये देखील अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे. त्याचबरोबर आता साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12 हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे आणि त्यासाठी आता राज्य सरकारने जिल्ह्यांची देखील यादी या ठिकाणी जाहीर केली असून पहिल्या टप्प्यामध्ये आता 12 जिल्हे पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील 12 जिल्ह्यांची यादी आता राज्य सरकारने जाहीर केली आहे आणि तिसऱ्या टप्प्यासाठी देखील साधारणतः 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी बँकांची लिस्ट देखील आता राज्य सरकारने जाहीर केली असून आता या बँकेमध्ये सर्वात आधी जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारने जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची आता पूर्ण तयारी केली आहे आणि जेवढी रक्कम आता लागणार होती ती सरकारपर्यंत आता पोहोचली असून आता राज्य सरकारने पूर्ण तयारी केली आहे. आता साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा जो 12 हप्ता आहे तो वाटप करण्यामध्ये येणार असून आता राज्य सरकारने जिल्ह्यांची आणि बँकांची या ठिकाणी यादी जाहीर केली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात कोणत्या बँकेमध्ये जून महिन्याचा 12 हप्ता जमा होणार आहे, सोबतच तुमच्या जिल्ह्यामध्ये आता जून महिन्याचा 12 हप्ता केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे जमा होणार असल्यामुळे जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता महत्त्वाचं काम करावं लागणार आहे आणि हे महत्त्वाचं काम केलं की तुमच्या थेट बँक खात्यावरती फक्त जून महिन्याचा 12वा हप्ताच नाही तर साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे आता जमा होणार आहेत. यामध्ये आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल. सोबतच आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य करत आहे. म्हणजेच की तुम्ही आता जून महिन्याच्या 12 हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांचा देखील लाभ मिळवू शकता आणि एकूण 40,000 रुपयांचा देखील तुम्ही आता लाभ मिळवू शकता. आता सर्व काय मी सांगणार आहे, त्यासाठी एकच विनंती आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुम्ही जर आता व्हिडिओला जर शेवटपर्यंत जर पाहत गेलात तर तुमचा आता खूप मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे, चांगलाच आता तुमचा फायदा होणार आहे. त्यासाठी एकच विनंती आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आता साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे कसे मिळवायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो नेमका किती वाजता आणि केव्हा तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला. या ठिकाणी तुम्हाला आता उपमुख्यमंत्री म्हणजेच की एकनाथजी शिंदे साहेबांचा फोटो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यांच्या हातामध्ये आता रिमोट देखील पाहायला मिळत असेल. जसा हे रिमोट म्हणजेच की जसं आता बटन दबेल, म्हणजेच की आता रिमोटचे बटन दबले की थेट तुमच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून आता रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. फक्त आता बटन दबण्याचे बाकी आहे. म्हणजेच की आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची पूर्ण तयारी झाली असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी तुम्ही दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करून घ्या, कारण की जर तुम्ही eKYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा होणार आहे, अन्यथा तुम्हाला हप्ता मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर हप्त्याची रक्कम ही लवकर मिळवण्यासाठी तुम्हाला आता काय करायचं आहे, तर तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. eKYC केले तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे, अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो किंवा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की हे दोन जर महत्त्वाचे कामे असतील तर तुम्हाला आता 100% हप्ता मिळणार आहे, तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आता साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारने काही महत्त्वाच्या बँका म्हणजेच की आता बँकांची या ठिकाणी यादी जाहीर केली आहे. तर आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला. पहिली महत्त्वाची बँक म्हणजे महाराष्ट्र बँक असेल. या देखील बँकेमध्ये आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर इंडियन बँक असेल, त्यानंतर तिसरी बँक आहे पोस्ट बँकेमध्ये देखील आता पैसे वाटप करण्यासाठी मंजुरी या ठिकाणी राज्य सरकारने दिली असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. पोस्ट देखील बँकेमध्ये आता जून महिन्याचा 12 हप्ता सर्वात आधी जमा होत आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की SBI या देखील बँकेमध्ये आता पैसे जमा होत आहेत. त्यानंतर HDFC bank असेल, त्यानंतर बँक ऑफ बडोदा असेल, त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि इतर सहकारी बँकेमध्ये देखील आता जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता जून महिन्याचा 12वा हप्ता तर मिळणारच आहे, मात्र तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा, हे मी थोडक्यामध्ये सांगत आहे, कारण की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, कारण की जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना याचा फायदा होईल. म्हणजेच की जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना फायदा होण्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ही अपडेट देत आहे. तर आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे काय करायचं आहे, तर तुमच्या घरातील जो गॅस आहे तो आता कोणाच्या नावावरती आहे. जर तुमच्या नावावरती असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. जर तुमच्या नावावरती तुमचा गॅस नसेल, म्हणजेच की तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती नसेल, तर हा गॅस तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. जर गॅस तुमच्या नावावरती नसेल तर गॅस हा तुमच्या नावावरती करून घ्या आणि त्यानंतर तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज करायचा आहे. याच्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन अर्ज करू शकता किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. तुम्ही अर्ज केला आणि लाभासाठी पात्र ठरलात तर वर्षाचे 3 हप्ते प्रति हप्ता 830 रुपये म्हणजेच की साधारणपणे 2490 रुपयांची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील मी सांगणार आहे. त्यानंतर आपण जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत आणि त्यानंतर जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो नेमका किती वाजता जमा होणार आहे, कारण की आता राज्य सरकारने आजच अतिशय महत्त्वाची घोषणा केली असल्यामुळे आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो नेमका आता किती वाजता आणि केव्हा जमा होणार आहे या संदर्भामध्ये देखील राज्य सरकारने आज अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असल्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, कारण की आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो नेमका किती वाजता जमा होणार आहे या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला.
आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयांचे कर्ज देणार आहे. याच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे. यासाठी देखील तुम्ही तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आता या निर्णयाची म्हणजेच की राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाची आता लवकरच अंमलबजावणी होत असून तुम्ही आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ हा मिळवू शकता. आणि तुम्ही जर 40,000 रुपयांचे कर्ज काढले तर ही रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा जो हप्ता आहे तो नंतर तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाणार आहे. म्हणजेच की अशा प्रकारे तुम्ही एकूण 40,000 रुपयांचा लाभ हा मिळवू शकता. आता त्याचबरोबर आपण आता जिल्ह्यांची यादी पाहूयात, लक्षपूर्वक ऐका. आता साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12 हप्ता वाटप होणार आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील 12 जिल्हे, तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील 12 जिल्हे, अशा प्रकारे 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप होणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर असेल, त्यानंतर अकोला आहे, त्याचबरोबर अमरावती, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, सातारा आणि हिंगोली. मी पुन्हा एकदा नावे सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर, त्यानंतर अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, सातारा आणि हिंगोली या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नंदुरबार, मुंबई, नांदेड, नाशिक, धाराशिव, पालघर म्हणजेच की साधारणतः 11 ते 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये जळगाव असेल, जालना, कोल्हापूर, लातूर, नंदुरबार, मुंबई, नांदेड, नाशिक, धाराशिव आणि पालघर या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील 12 जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांचा समावेश आहे. साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची पूर्ण तयारी केली आहे. आता बटन दाबले की थेट तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यासाठी तुम्ही दोन महत्त्वाचे कामे करू शकता. पहिलं म्हणजे KYC करा आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे जर दोन महत्त्वाचे कामे केले नसतील तर तुमच्यासाठी 2 ते 3 दिवसांचा वेळ आहे. या 2 ते 3 दिवसांमध्ये तात्काळ हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्या. हे जर दोन महत्त्वाचे कामे तुम्ही जर नाही केले तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता जो लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता आहे तो साधारणपणे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 25 तारखेनंतर जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता, तर या संदर्भामध्ये देखील महत्त्वाची माहिती समोर येत आहे. आता ज्या लाडक्या बहिणींना काही कारणास्तव म्हणजेच की आता काही लाडक्या बहिणींनी आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक केले होते, लिंक केले नव्हते, म्हणजेच की काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे ज्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी पाहत चला, ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता एकूण 3000 रुपयांचा मिळणार आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींना एकूण 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. यामध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की एकूण 3000 रुपयांची रक्कम मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता देण्यामध्ये आलेला होता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता 1500 रुपयांचा जमा होणार आहे. त्याचबरोबर आता ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत म्हणजेच की शेतकरी लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच हप्ता हा देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. अशा प्रकारे आता लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12 हप्ता वाटप होणार आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर जून महिन्याच्या 12 हप्त्यासोबत जुलै महिन्याचा देखील हप्ता देण्यामध्ये यावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे, कारण की मे महिन्याचा 11वा हप्ता मिळण्यास उशीर झाला होता. याच कारणामुळे आता राज्य सरकारने जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकत्र जमा करावे अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आता लाडक्या बहिणींना पैशांची गरज आहे, कारण की आता शाळा सुरू झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींना आता वह्या म्हणजेच की विद्यार्थ्यांसाठी वह्या, पेन, पुस्तके खरेदी करण्यासाठी आता लाडक्या बहिणींना पैशांची गरज असल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा 12वा हप्ता प्लस जुलै महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच की एकूण 3000 रुपयांची रक्कम जमा करावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. मात्र या संदर्भामध्ये अधिकृत कोणतीही माहिती समोर आली नाही. आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी दोन महत्त्वाचे कामे करून घ्या की eKYC करून घ्या, दुसरं म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. आणि आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो आता साधारणपणे 25 तारखेनंतर तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की 25 तारखेनंतर डेबिटच्या माध्यमातून तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आणि पैसे जमा झाले की तुम्हाला SMS किंवा मॅसेज येणार आहे. DBT अंतर्गत हा मॅसेज तुम्हाला येणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज येणार आहे. क्रेडिट your मनी अशा प्रकारचा तुम्हाला हा मॅसेज येणार आहे आणि मॅसेज आल्यानंतर तुम्ही तुमच्या बँक खात्यावर मधून एकूण 1500 रुपयांची रक्कम काढून घेऊ शकता. म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता हा तुम्ही काढून घेऊ शकता. अशा प्रकारे आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे साधारणपणे 25 तारखेनंतर थेट तुमच्या बँक खात्यावरती हा जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली, सोबतच तुम्ही जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा आणि एकूण 40,000 रुपयांचा देखील नक्कीच लाभ घेऊ शकता. अशा प्रकारे साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.